सोशल मीडियावरती दररोज अनेक विचित्र व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती मोठ्या माशाला दारू पाजताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी संताप व्यक्त केला असून प्राण्यांसोबत असे कृत्य कसे केले जाऊ शकते असा प्रश्न उपस्थित केला आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओत दोन व्यक्ती दिसत आहे. त्यापैकी एकाच्या हातात एका मोठा मासा दिसत आहे. तो रोहू प्रजातीचा मासा आहे. तो व्यक्ती एका हाताने मासा पकडतो आणि दुसऱ्या हाताने त्याच्या तोंडात दारू टाकतो. धक्कादायक गोष्ट म्हणजे मासा ती दारू पितो. हा व्हिडिओ जिनियस लॉगिंग क्लब नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला लाखोच्या संख्येने व्ह्यूज येत असून अनेक कमेंट आले आहे. काही लोक या घटनेवर टीका करत आहेत तर काही जण याला गंमत म्हणत आहे. एका नेटकऱ्याने कमेंट करत म्हटले आहे की पाण्याशिवाय मासा कसा जिवंत राहू शकतो, तर दुसऱ्याने म्हटले आहे की कोणी किती निर्दयी असू शकते, प्राण्यांसोबत असे कृत्य करणे कितपत योग्य आहे सांगा बरं. मात्र शाकाहारी लोकांकडून अशा घटनांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.